आणि त्याच्यासारखा विचार आपण करायला पाहिजे. आपल्याकडे काय झालं तर सर जे सांगत होते की आपल्या सगळ्या जगण्यामध्ये विसंगती का आली आहे, त्याचं कारणच आहे की आपण जी मूल्य शिकवतो आपल्या महा भाषेतली, ती मूल्य आता काय होऊ लागले, दुसऱ्या भाषेच्या बरोबर क्लॅश होऊ लागलेली, म्हणजे संघर्ष होतो त्याचा. आता मी जर समजा शंभर टक्के मराठीत बोलायचं म्हटलं तर मला बोलता येत नाही. त्याचं कारण आहे मोबाईलला काय म्हणू हा प्रश्न माझ्यासमोर येतो. पण आपण जर त्याला शोधलं तर ते सापडू शकतं. पण ज्या भाषेमध्ये एखादी वस्तू तयार होते त्या भाषेमध्येच त्याचं नाव असतं. तुम्ही नांगर हा शब्द इंग्रजीत वेगळा वापरला जात असेल, पण नांगर हा पहिल्यांदा जेव्हा मराठी माणसाने बनवला ना तेव्हा त्याला त्यांनी नाव दिलेलं असतं. सारवायचा हा शब्द काही इंग्रजीत असणार आहे का? इडी असते बघा त्या याला, इकनाला एक इडी असते, कासरा असतो, शिवळ असतं. ही जी सगळी शब्दरचना आहे, ही शब्दरचना जर काळाच्या ओघामध्ये ट्रॅक्टरच आलं आणि आमच्या नातवाणी जर समजा आता मुलांनी कधी थोडं बहुत बघितलेलं असेल, नातवाणी जर काहीच बघितलं नाही आणि त्याने जर डायरेक्ट ट्रॅक्टरच बघितलं तर काय होईल, त्याला सगळे ट्रॅक्टरच्या संदर्भातले शब्द माहीत असतील. पण जे जर बैलाच्यावर जुन्या पद्धतीनं आमचं जे चालत होतं, तुम्ही आता ह्याच्यापैकी किती शिक्षकांनी आठ बैली नांगर पाहिलाय, तो आता या नव्या पिढीला पाहता येईल का? लावतच नाही कुणी नांगर आता, डायरेक्ट ट्रॅक्टरवाल्याला गुत्त जा आणि नांगरून ठेव. म्हणजे आम्ही जे चार चार बैली आठ आठ बैली नांगर पाहिले हे पाहण्याचं भाग्यही नाही. मोठ किती लोकांनी पाहिले म्हणजे तर आमच्यापैकीच काही लोकांनी पाहिले असणार आहे. आता सिनेमातलीच गाणी दाखवावं लागतील की अशी मोठ होती आणि असं पाणी पडत होतं. ही जी संस्कृती आहे, ही जी भाषा आहे, ही भाषा आपल्या प्रगतीबरोबर शब्द तयार करते आणि ते शब्द हे तुमचं माध्यम असतं, तो विकास असतो. आता सरांनी म्हटलं की बाबा महाराष्ट्र महाराष्ट्रातली माणसं म्हणजे भारतात तिसऱ्या क्रमांकाची आहे, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची आपली भाषा जी बोलली जाते. मग जगात सगळ्यात जास्त कोणती भाषा बोलली जाते? चीनी. जास्त लोक आहेत त्यामुळे ते चीनीच बोलणार. आपण हिंदी बोलतो, मराठी बोलतो, तमिळ बोलतो, तेलुगू बोलतो. एक लक्षात ठेवा की तारा भवळकर मॅडमनी जे काही सांगितलं हे व्याख्यान मी एकदा सांगितलं यांना सुद्धा की ते व्याख्यान सगळ्यांनी ऐकावं, एकत्रित बसून ऐकावं, एकटा ऐकण्यात मजा नाही त्याच्यात. ते भाषण ऐकल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की भारतामध्ये काय काय गोष्टी आहेत. विंध्य पर्वताच्या उत्तरेला काय, विंध्य पर्वताच्या दक्षिणेला काय. आज आत्ता आपल्यासमोर असे प्रश्न आहेत की आपल्या आत्ताच्या निर्णयाप्रमाणे दक्षिण भारताचं उत्पादन वाढतं आहे आणि उत्तर भारताचं कमी आहे, खर्च मात्र तिथं जास्त होतो आणि इथं मात्र कमी मिळतो. याच्यामुळे उत्तर आणि दक्षिण भारतामध्ये संघर्ष होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे.
हे सुद्धा कशामुळं घडतं? तर तिथं पण अर्थव्यवस्था येतेच. म्हणजे आपण जरा पाहतो ना की समजा आता अर्थशास्त्र हा विषय जो आहे तो सगळ्यांच्याच संबंधित आहे. म्हणजे इतिहासाशी अर्थशास्त्र संबंध, मराठीशी अर्थशास्त्र, सगळ्याशी अर्थशास्त्र संबंध आहे. का आहे? एक काळ होता की शेतकऱ्याला खूप किंमत होती, प्रतिष्ठा होती. का? शेतकरी राजा होता, कारण टॅक्स फक्त तोच देत होता, दुसरं कोणी टॅक्सच देत नव्हतं. आज शेतकऱ्याला टॅक्स माफ आहे म्हणून त्याला किंमत नाही. तुम्ही जोपर्यंत देशाची अर्थव्यवस्था चालवत नाही तोपर्यंत त्याला किंमत मिळत नाही. बघा, कोरोना काळामध्ये दारुड्याला फार किंमत आली. दारूची दुकान ओपन करा, तेच देशाची अर्थव्यवस्था चालवणार आहेत म्हणून. आता सध्या जो काही चाललाय सगळा गोंधळ हा सुद्धा उत्तर भारतामध्ये किंवा त्या दिल्लीच्या सरकारमध्ये ते चाललंय, त्या दारूच्या निय नियोजनासाठीच चाललंय ना. हे जे वेगळं वेगळं घडतंय याच्या पाठीमागं आपणाला भाषेचं काम मी इकडे घेऊन आलोय, मला दुसरं सांगायचं. आत्ता आमच्या समोरचा प्रश्न कोणता आहे की आम्ही शिक्षक आहोत, मग आम्ही शिक्षक म्हणून आमची जी भूमिका बजावतो त्याच्या संदर्भात आता विचार करायचा. आपल्याला काय वाटतं, वर्गात शंभर मुलं असायला पाहिजे का हो सर? त्याच्याशिवाय शिकवण्यात मजा नाही. पण दुसऱ्या वेळेस आम्ही असं सांगतो की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये दहा बारा पंधरा पोरांवरच एक एक शिक्षक आहे. मग आता ऑलरेडी आपली व्यवस्था झाली ना ती, पन्नास येतच नाहीत आपल्याकडं, पाच दहा येतात, त्यांना तरी कुठे तळमळीने शिकवतोय आम्ही. म्हणजे वीस मुलांवर एक शिक्षक असला पाहिजे ही जी आपली स्टँडर्ड आहे जगातली, त्याच्याप्रमाणे आता तर त्याच्यापेक्षा भारी स्टँडर्ड आहे आमचं, दोनच येतात वर्गात. मग त्या दोनला तरी आपण असं घडवूया की ज्याच्यामुळं त्या दोन मुलाच्या बरोबर असणाऱ्या बॅचमधल्या त्या बाकीच्या मुलांना असं वाटलं पाहिजे, अरे ते कॉलेजला गेले तर त्यांचं लाईफ बदललं, जीवन बदललं, आपण गेलो असतो तर आपलं पण बदललं असतं. असं व्हायला पाहिजे. असं घडतं का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुर्दैवाने आपल्याच कॉलेजमध्ये नाही तर कुठंच ते घडत नाही. पण ही जबाबदारी आहे. बघा कसं आहे की आपण आत्ता काहीच विचार करत नाही. आता मी जरा साठला आलो म्हणून मला असा विचार करावा लागतो की मी आयुष्यभरात काय केलं नेमकं, त्यावेळेस पश्चाताप करून काही उपयोग नाही. आत्ता जर आपण अवलोकन केलं, आपण जर मूल्यांकन केलं की आपल्याला शिक्षक म्हणून आपली जी भूमिका आहे ती बजावायची आहे, तर ती बजावण्याची संदर्भातली जी भूमिका आहे ती चांगली असली पाहिजे. आणि हे संतांनी सांगितलेलं काम आहे. मला सांगायचं आहे की हे संतांनी सांगितलंय. संतांनी काय सांगितलं की मरण दारात मडं पडलंय तरी पण शेतकऱ्याला सांगितलं की पेरायला जा. का?
कोणाचा अभंग आहे? तुकारामाचा आहे ना. मी दारात मड आहे पण पेरायचं आहे त्याचं, का तर जगाला पोसायचं आहे आपल्याला आणि हे आपलं नैतिक कर्तव्य आहे असं सांगणारा तुकाराम आम्हाला मराठीतून काय शिकवतोय? मग वर्गात एकही विद्यार्थी असला तर तू त्याचं काम कर असं सांगत असेल ना, दुसरं काय सांगेल तुकाराम वेगळा? मग हे करायचं आहे आपल्याला. दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे की आम्ही परदेशी भाषा शिकायला तयार आहोत, इंग्रजी आम्हाला चांगली बोलता आली पाहिजे, आमची मुलं इंग्रजी भाषेत शिकली पाहिजे, शिकण्याबद्दल आपला काहीच ऑब्जेक्शन नाही. पण बघा, तुम्हाला तुमच्या भाषेतच स्वप्न पडतात, दुसऱ्या भाषेत स्वप्न पडत नाही. तुम्ही विचार करता तुमच्याच भाषेत करता आणि जे काही तुम्हाला तुमच्या भाषेत मांडता येतं, बोलता येतं, व्यक्त होता येतं तेच महत्त्वाचं आहे. तसं करण्यासाठी लागणारी जी मातृभाषा आहे ती मातृभाषा अत्यंत समृद्ध असली पाहिजे, तरच आपलं आयुष्य घडतं. तुम्हाला सांगतो, आजही सरांनी सांगितलं की रोजगाराची भाषा, मी म्हणतो त्या रोजगाराबरोबर जोडण्यामुळे शिक्षणाचं वाटोळं झालं सगळं. एवढे इंजिनियर तयार झाले त्या देशात की दहा हजारावर बी इंजिनियर काम करायला तयारच आहे. आमचा शेतातला शेतकरी याचा जी रोजगारी आहे तो मात्र दहा हजारात महिन्याला काम करायला तयार नाही. त्याला तुम्हाला सांगतो, आत्ता माझ्याकडच्या या वर्षी गड्याला महिन्याला चौदा हजार रुपये महिन्याला पगार आहे आणि राहायला घर, पाणी, तिथलं काय जे द्यायचं तेवढं द्यायचं. इंजिनियरला कमी आहे, त्या शेतकऱ्याला म्हणजे शेतात करणाऱ्या मजुराला रोजगाराची संधी आणि उत्पन्नाचं साधन आणि आपली नोकरी आणि आपली भाषा अशी सांगड घातल्याने घोळ होतो. तुम्हाला माहिती आहे की पु ल देशपांडे यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जर रुपया मिळाला तर तुम्ही काय करा, पन्नास पैशाची भाकरी घ्या, पन्नास पैशाचं एखादं छोटं पुस्तक घेऊन वाचा, ते तुम्हाला जगावं कसं हे शिकवेल. आणि जगावं कसं हे शिकण्यासाठी तुमच्यासमोर ज्ञानाची भाषा म्हणून आपली भाषा असली पाहिजे. दुसरं आहे की ज्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली तो कोणता ग्रंथ आहे? भगवद्गीताच आहे. भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय? भगवद्गीतेमध्ये कर्म सिद्धांत सांगितलाय. कर्मसिद्धांत म्हणजे काय आहे? मी कोणतं कर्म केलं पाहिजे. कर्मसिद्धांत म्हणजे मी जसं कर्म करणार तसं फळ मिळणार हे नाही आहे त्याच्यात. कर्म म्हणजे शिक्षक म्हणून माझा जो धर्म आहे त्याच्याप्रमाणे माझं कर्म आहे का? मी शेतकरी आहे, माझा धर्म शेती करणं आहे, त्याच्याप्रमाणे माझं कर्म आहे का? तर हे कर्म आहे तिथं. आणि हे कर्म करत राहणं, आणि ते कसं असलं पाहिजे? कर्मामध्ये त्यांनी तीन टप्पे पाडलेत, कर्म, अकर्म आणि विकर्म. ह्या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला समाधान मिळतं. मोक्ष म्हणजे काय? आत्मिक समाधान मिळणं. मोक्ष म्हणजे जीवन मृत्यूच्या चक्रातून फि सुटका वगैरे हे काही खरं नाही आहे. आयुष्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही अंथरुणावर खिळलेले असता किंवा म्हातारपणी कुणी तुम्हाला बोलायला तयार नसतं, तेव्हा तुमचा विचार जे चालू असतात तेव्हा तुम्हाला समाधान वाटणं म्हणजे मोक्ष आहे. त्रासून जाणं, मृत्यूच्या दारात खितपत पडणं आणि माझं आयुष्य वाटोळ झालं असं समजणं म्हणजे हे एक प्रकारचं पाप आहे असं आपण त्याला मानतो. तर हे करणं आपलं खूप महत्त्वाचं काम आहे. याच्यासाठी आपणाला चांगल्या प्रकारचा विचार, चांगल्या प्रकारची कृती आणि चांगल्या प्रकारचं वर्तन हे ठेवावं लागेल. आणि हे कोण शिकवतं तर आपली आई शिकवते आणि आईनंतर आपली मातृभाषा शिकवते. ती मातृभाषा आपण प्रामाणिकपणे जगणं आणि तिचा विस्तार करणं, विकास करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं अशोकने सांगितलं की काही नाही, आपल्याला मराठीचं ऋण फेडायचं म्हणजे काय करायचं, प्रामाणिकपणे मराठी भाषेमध्ये बोलायचं बोलायचं आहे, पुढं लिहायचं असेल तर लिहायचं आहे, चिंतन करायचं तर चिंतन करा, काही सेवा करता आली तर काव्यातून करा, लेखनातून करा, कशातून करा. विवा शिरवाडकरांच्या संदर्भात हा जो गौरव दिवस म्हणून जो गौ हे केला जातो त्याचं एकमेव कारण आहे की विवा शिरवाडकरांनी तुमच्या आमच्यासारखं असं ठरवलं होतं, म्हणजे आपल्यासारखं नव्हतं ठरवलं, त्यांनी वेगळं ठरवलं होतं की मी इंग्रजांची नोकरी करणार नाही, मला सरकारी नोकरीच करायची नाही. आणि म्हणून विवा शिरवाडकर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कामं करत होती. आणि तुम्हाला माहिती आहे की जी आता ज्या कवितेचा उल्लेख झाला, क्रांतीचा जय जयकार, ही कविता त्यांनी कधी लिहिली आहे? प्रभात नावाचं एक वर्तमानपत्र पुण्यात चालत होतं आणि कलकत्त्यामध्ये त्या डमडम तिथल्या जेलमध्ये तिथल्या काही तरुण क्रांतिकारकांनी असं ठरवलं होतं की आपण अन्नत्याग करायचा. आणि त्या अन्नत्यागाची अशी एक भावना तयार झाली की आता ही मुलं त्या अन्नत्यागातनं काही बाहेर येणार नाही, मृत्यू पावतील. त्यातल्या त्यात मला वाटतं सचिंद्रनाथ का जतींद्रनाथ काहीतरी त्यांचं नाव आहे, हां जतींद्रनाथ, हां, तर त्यांच्याबद्दल ती घटना घडल्यानंतर त्यांनी चार तासात ही कविता लिहिली. आणि त्याचं नाव पहिल्यांदा हे क्रांतीचा जय जयकार नाही आहे, डमडमचं हां डमडमच्या तुरुंगात असं काहीतरी आहे. पुढं ते काय झालं की त्याचं नामांतर का झालं ह्याचा एक कथा माझ्या ऐकण्यात आली. त्याच्यामध्ये हे होतं की एक कोणीतरी त्यांचे ओळखीचे ते पोर्तुगीज एक स्त्री होती, तिला त्यांनी ही कविता दाखवली. तिला मराठी येत होतं आणि ती पोर्तुगीज होती. तर तिनं ते ते कविता वाचल्यानंतर ती म्हणाली की हे तर फ्रेंच राज्यक्रांतीच्या याच्यामध्ये पेक्षाही भारी आहे आणि त्यामुळं हे क्रांतीचं गीत आहे. अशा प्रकारचं तिनं त्याच्यावर शेरा दिला आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचं नाव बदललं गेलं. विशाखामध्ये पहिल्यांदा हेच नाव आहे डमडमचं, दुसऱ्या त्याच्या खंडामध्ये म्हणजे दुसऱ्या आवृत्तीमध्ये ते क्रांतीचं बंड का क्रांतीचा क्रांतीचा जय जयकार या नावाने ते आलं. दुसरी गोष्ट आहे की विवा शिरवाडकरांनी खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे त्यांना तात्यासाहेब म्हणतात, नाशिकमध्ये त्यांचा किती सन्मान होता. एक कथा ऐकण्यात आली माझ्या की ज्या दिवशी एक कोणीतरी गृहस्थ अंत्यविधीच्या दिवशी तिथे गेले आणि अंत्यविधीला गेल्यानंतर सगळं नाशिकमध्ये शुकशुकाट. बसस्टँडवर उतरले की एक रिक्षावालाला अंत्यविधीला जायचं आहे का म्हणाला, आणि मग म्हणला चला बसा, घेऊन गेला. आणि हे गृहस्थ त्याला पैसे द्यायला तयार आहे, आग्रह करतायत त्याच्या. तर त्यांनी काय म्हणावं, तुम्हाला कळतंय का काय म्हणले, इथं आमचा बाप मेला आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी पैसे देताय, तुम्ही आलाय हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे ही जी बांधिलकी होती त्या माणसाची, म्हणजे नाशिककरांना तात्यासाहेब म्हणजे खरोखरच घरचे तात्या वाटत होते, हे विशेष आहे. दुसरं आहे की नटसम्राटसारखं नाटक निर्माण झालं की ज्याच्यामध्ये जगण्याचं संपूर्ण तत्वज्ञान आहे. खूप मोठा कलाकार असतो आणि शेवटी हलाखीमध्ये जातो. असे असंख्य तल-, कलाकार मुंबईमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळते. अनेक मोठे मोठे कलाकार जे खूप वाईट अवस्थेमध्ये गेले. उदाहरणादाखल आपल्याला माहिती आहे का, आता आमच्या पिढीमध्ये परवीन बाबी नावाची एक हिरोईन होती, ती खूप वाईट अवस्थेमध्ये तिचा मृत्यू झाला. हे असे मोठे मोठे कलाकार, त्यांचं काय होतं हे तात्यासाहेबांना एका मोठ्या कलाकाराहून कळालं होतं. त्यांचं नाव मी विसरलोय. तर त्यांनी असं सांगितलं होतं की आता काय झालं म्हणजे माझं वय झालं आणि मला कुठल्याही नाटकात भूमिका करण्यासारखी माझी आता शरीरयष्टी नाही, माझा आवाज नाही आणि काहीच नाही, तर माझ्यासाठी एखादं नाटक लिहा, अशा प्रकारची त्यांनी विनंती केली. आणि मग त्यांनी सांगितले की तुम्ही काय करा, ते इंग्रजी एक नाटक आहे शेक्सपियरचं, त्या नाटकाचं ट्रान्सलेशन करून मला द्या. तर विवा शिरवाडकरांना त्या नाटकाचं ट्रान्सलेशन करण्यात इंटरेस्ट वाटतच नव्हता. त्यांना असं वाटायचं की हे काही आपल्या इथं ग्रीप घेणार, ते विस्कळीत नाटक आहे असं त्यांना वाटायचं. आणि म्हणून मग शेवटी पाच सात वर्षे गेले, ते विचारायचे, फाटकच बहुतेक त्यांचं नाव, तर ते विचारायचे की काय झालं आहे ह्या नाटकाचं, तर ते काहीतरी वेळ काढून न्यायचे. आणि मग एके दिवशी असं लक्षात आलं की अरे आपण ह्यांच्यावरच नाटक करायला पाहिजे, आणि त्यांच्यावर ते नाटक बेतवलं गेलं आणि मग ते तयार झालं आणि त्यातनं नटसम्राट हे उभा टाकलं. म्हणजे आप्पासाहेब बेलवलकर सारखे एखाद्या कलाकाराचं आयुष्य कसं असतं, उमेदीच्या काळामध्ये खूप प्रचंड लोकप्रियता असते, पैसा असतो, समृद्धी असते, झगमगाट असतो, आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये काहीच नाही, घरचेही कोणी विचारत नाही. त्यावेळेस त्याची जी हालत होते ती अतिशय वाईट आहे. आणि म्हणून मग त्याच्यामध्ये एक वा वाक्य आलेलं आहे की जे जगण्या जगण्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, बसण्याचा म्हणजे समोरचं ताट द्या पण बसण्याचा पाठ कुणाला देऊ नका. हे वाक्य जगातलं सगळ्यात मोठं वाक्य तत्त्वज्ञानाचं आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या आई लाडक्या मुलांच्या नावाने सगळी प्रॉपर्टी केली त्याला म्हातारपणी त्यांनी वृद्धाश्रमातून नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण पण असं ठेवलं ठरवलं पाहिजे की आपली जेवढी प्रॉपर्टी आहे आपल्या मृत्यूनंतर त्यांनाच मिळणार आहे, पण ती आधी देऊ नका कोणाला.
मृत्यूनंतर ती त्या मुलांकडे जाण्याची व्यवस्था करून ठेवा, पण जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत लगाम आपल्या हातात राहायला पाहिजे. हे तत्त्वज्ञान त्यांनी प्रत्यक्ष अनुभवातून मांडलेलं आहे. असं जगण्याचं अनुभवाचं तत्त्वज्ञान ते जे सांगितलं आहे, खरं म्हणजे ते मूळचे कवीच होते. पुन्हा नाटकाकडे आले, कथा कादंबऱ्यामधून त्यांनी केलं, त्यांनी खूप लिहिलेलं आहे. त्यांच्यामध्ये एक मी त्यांची दूरदर्शनवरची एक खूप मोठी मुलाखत कधीतरी ऐकली होती. त्यांना असं विचारलं गेलं की तुमच्यामध्ये हे भारतीयत्व कुठून आलेलं आहे, म्हणजे तुम्ही जे लिहिता, बोलता, कविता करता, काही करता, त्याच्यामध्ये भारतीयत्व फार मोठं आहे. त्या त्यांनी असं सांगितलं की ते माझ्यामध्ये उपजत आहे. कारण दुसरं आहे की त्यांना जे कुसुमाग्रज आपण नाव देतो, हे कुसुमाग्रज नाव कविता संदर्भातच वापरलं जातं बहुतेक. नाटककार म्हटलं की विभा शिरवाडकरच वापरलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की कुसुमाग्रज हेच नाव आहे, तसं तसं नव्हतं ते. त्यांचे दोन नावं ते वापरत होते, केशवाग्रज पण वापरायचे आणि कुसुमाग्रज पण वापरायचे. कारण यांच्यानंतर दोन, एक भाऊ झाला आणि एक बहीण झाली. पण यांनी कविता लिहित असताना त्या कविता साभार परत येत होत्या त्या काळामध्ये. केशवाग्रजनी कधी लिहिलं, कधी कुसुमाग्रजनी लिहिलं, पण पहिल्यांदा जेव्हा ती प्रसिद्ध झाली तेव्हा ती कुसुमाग्रज नावाने प्रसिद्ध झाली. आणि त्या दिवशी त्यांचं ठरलं की आता आपलं हे नाव फायनल, आणि म्हणून कुसुमाग्रज या नावाने त्यांची संपूर्ण ओळख झालेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्हा आम्हाला सगळ्यांना एकच करायचं आहे. काय करायचं आहे? आपल्या वाट्याला आलेली भूमिका माय मराठीने सांगितल्याप्रमाणे, अपेक्षित संतांनी सांगितल्याप्रमाणे जगणं हे आपल्यासाठी आहे. बऱ्याच जणांना काय वाटतं की आपण हे आदर्शवादी बोलतो, काय होतं की बऱ्याचदा हे आदर्शवादी बोलणं आणि व्यवहारात त्याचं पडताळणी करत असताना विसंवाद वाटतो. असा विसंवाद वाटला की त्या माणसाबरोबर संवाद साधायचा की तुझी भूमिका ही अशी का आहे, हे जोपर्यंत तुम्ही जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला असं वाटतं की हा बोलतोय, वागतो दुसरंच, करतो तिसरंच. ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मग कोणीही असू द्या, लेखक असू द्या, कवी असू द्या, मोठा असू द्या, छोटा असू द्या, कोणी असू द्या, या प्रत्येकाबरोबर संवाद साधल्यानंतरच तुम्हाला असं लक्षात येतं की याच्या मागे दुसरा एक काहीतरी उद्देश आहे, दुसरी काहीतरी भूमिका आहे आणि ती काही त्याची चुकीची नसते. त्यांनीच ते का त्यांच्याकडे त्यांनी एक लिहिलेला ग्रंथ आहे राधे कौंतेय, कौंतेय ना, हां ते नाटक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कौंतेयमध्ये हा कर्ण का मागं पडतो, कारण त्याला ज्या दिवशी कळतं की मी या कुंतीचा मुलगा आहे, या पांडवाचा भाऊ आहे, पांडुपुत्र आहे, तेव्हा त्याच्यामधली लढण्याचं त्राण कमी होत जातं. भावनिक गोंधळात पडल्यामुळं त्याला ते आठवतच नाही कुठलंच.
म्हणजे जे त्यांचे जे काय म्हणतात त्याला शस्त्रास्त्र असतात, त्याचे जे काही मंत्र वगैरे असतात ते त्याला आठवतच नाहीत असं त्याच्यात दाखवलेलं आहे. ज्या माणसाचा गोंधळच उडालाय मनाचा की मी माझ्या मित्राची साथ द्यायला पाहिजे का मी माझ्या रक्ताला साथ दिली पाहिजे, हा जो प्रश्न त्याच्या डोक्यात उडाला, तो गोंधळ उडाला, तो गोंधळच त्याच्या पराभवाला कारणीभूत ठरलेला असतो. म्हणजे त्याचा नाही पराभव, दुर्योधनाचा पराभव आहे. तो का घडला? भूमिकेमध्ये असणारा बदल, भूमिकेमध्ये असणारे वेगळेपण, एकत्र जगता येत नाही अशा परिस्थितीमध्ये द्वंद्व अवस्थेमध्ये तो जातो आणि तो पराभूत होतो, असं त्याच्यात दाखवलेलं आहे. ज्यालाही यशस्वी व्हायचं आहे आयुष्यामध्ये, ज्यालाही यशस्वी व्हायचं आहे त्याच्या भूमिका दुहेरी असता कामा नये. एक दिशेने चाललेला पाहिजे, एक तत्वज्ञान असलं पाहिजे आणि एकाच मार्गाने जायची. सत्याची, प्रामाणिकपणाची, नैतिकतेची, चारित्र्याची ही जडणघडण असली पाहिजे. आणि ही जडणघडण करण्यासाठी आपणाला हे जे वाङ्मय आहे मराठीचं, की जे बेसिक आहे, जे ज्याला म्हणूया आपण की पिढ्याने पिढ्या आलेलं आहे. एखादी म्हण जे तयार होते ती काही एका दिवसात तयार होत नसते, पिढ्याने पिढ्याच्या अनुभवाच्या आधाराने ती म्हण तयार होत असते. तशा प्रकारची जी जे उपजत ज्ञान आहे, जी परंपरा आहे, ती परंपरा जतन जतन करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपण जर समजा मराठी भाषा विकसित करायची असं आपण जर स्वप्न पाहणार असू तर त्याच्यासाठी आपणाला छत्रपती शिवाजी राजांसारखी प्रेरणा पाहिजे, आपला विस्तार झाला पाहिजे. मग तो आता काही लढाया करून करायची गरज नाही, आता बौद्धिक सामर्थ्याने करायचा आहे. आता तुम्ही उत्पादनाची साधनं वाढवायला पाहिजेत आणि त्याच्यामुळे जगामध्ये तुम्ही गेलं पाहिजे, तुमच्या वस्तूला किंमत असली पाहिजे आणि तशा प्रकारची किंमत मिळवणारे काम तुम्हाला करावं लागेल आणि मग त्याच्यातूनच मराठीचा विकास होईल. सरांनी जसं सांगितलं की तंजावरमध्ये मराठीचा विकास झाला, बडोद्याला सयाजीराव गायकवाडांमुळं झाला, शिंद्यांमुळं ग्वाल्हेर, इंदोर, होळकर ही माणसं तिथे गेली ना, नागपूरकर भोसले पार करणार म्हणजे त्या कलकत्त्यापर्यंत पण गेलेले आहेत आपले रघुजी भोसले त्या काळात. तर या लोकांनी जाऊन पराक्रम गाजवला. आजही पानिपतच्या परिसरामध्ये जे मराठे त्या काळातले तिथंच राहिले त्यांचा वारसा पण आताही ते जप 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 जपतात, जतन करतात. एवढंच कशाला, प्रख्यात असं म्हणायचे की आता जर संयुक्त महाराष्ट्राची जर चळवळ झाली तर कॅलिफोर्नियासह महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी करावी लागेल. एवढे कॅलिफोर्नियात मराठी माणसं आहेत. हे कशामुळे गेले? तर हे I T सेक्टरमध्ये जे काम झालं त्याच्यामुळे इतका मराठी माणूस तिथे गेला आणि सं केंद्रित झाला. आज तिथे मराठी शाळा आहेत, मराठी मंदिर आहेत, मराठी दिवाळी आपल्यापेक्षा भारी साजरी करतात, आपल्यापेक्षा जास्त उत्साहाने सण उत्सव साजरे करतात, कारण समृद्धी आहे. जोपर्यंत आपण समृद्ध असत नाही आर्थिकदृष्ट्या तोपर्यंत आपल्याला विकासाची संधी नसते. त्यामुळे समृद्ध जीवन जगण्यासाठी आपणाला भाषा मदत करते, पण भाषेला समृद्ध करण्याची जबाबदारी मात्र आपल्यावर येते. ती आपण सगळ्यांनी पार पाडली पाहिजे एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.